तराने नए पुराने ये कार्यक्रम सुनिएगा शाम पाँच बजकर तीस मिनट पर। फौजी साथियों के लिए जयमाला कार्यक्रम पेश किया जाएगा शाम सात बजे से।
नमस्कार मित्रांनो, मी मिसेस मोहन भोसले Sas bahu cooking vibes चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, आजचा आमचा बेत होता aalu bhat आणि मठ्ठा. aalu bhat बनवण्याकरिता सर्वप्रथम मी कुकरमध्ये तेल ॲड करून घेतलेलं आहे. हे तेल छान कडक तापवून घ्यायचं आहे. तेल छान कडक तापलं की त्यामध्ये दोन कलमी टाकायचे आहे, दोन तमालपत्र तोडून टाकायचे आहे. तमालपत्र हे नेहमी तोडून टाकायचे असते कारण त्याने सुगंध येतो. तीन ते चार छोटी इलायची टाकायची आहे, काळे मिरे टाकायचे आहे, तीन चार लवंगा टाकायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा साधं जिरं आणि अर्धा चमचा शहाजिरं हे सर्व ॲड करायचं आहे. त्यानंतर एक चिरलेला कांदा, शेंगदाणे आणि कढीपत्ता हे सर्व ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठी इलायची टाकायची आहे, दोन चमचे जिंजर गार्लिक पेस्ट आणि हे सर्व छान लालसर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चिरलेला टमाटर टाकायचा आहे आणि सर्व लालसर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी हिरवी मटार ॲड करायची आहे, दोन मोठे चिरलेले आलू टाकायचे आहे. हे सर्व मिक्स करून छान लालसर परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि दोन चमचे लाल तिखट पावडर हे सर्व ॲड करून मिक्स करून छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी गरम पाणी ॲड करून मसाला छान शिजू द्यायचा आहे. आता मी इथे टाकणार आहे अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर. सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर तीन वाटी भिजवून घेतलेले तांदूळ या मसाल्यात ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चम्मच काळा मसाला मी ॲड करणार आहे. हा मसाला माझ्या सासूबाईंनी घरी बनवलेला आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. भात शिजवण्याकरिता एका पातेल्यात मी पाणी थोडं गरम करून घेतलं होतं, ते पाणी आता मी ॲड करणार आहे. भात शिजवताना गरम पाण्याचा वापर केला की भात हा मऊसूत होतो. एक चम्मच तूप टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स टाकून झाले की कुकरचं झाकण बंद करून एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आता आपण इथे तडक्याच्या मठ्ठ्याची तयारी करणार आहोत. तडक्याचा मठ्ठा बनवण्याकरिता एक चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल छान कडक तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेतलेलं ताक या तडक्यामध्ये ॲड करायचं आहे आणि तयार आहे आपला aalu bhat आणि मठ्ठा. Thanks for watching.